बनवण्याची परंपरा पूर्वीच्या काळापासून चालत आलेली आहे. मात्र अगोदर आपण हाताने पापड करत असो, पण आता मात्र त्याची जागा मशीनने घेतलेली आहे. या ठिकाणी पापड करण्यासाठी काय करावं लागतं ते जाणून घेऊयात. या ठिकाणी डाळ घेतलेली आहे, तिची भरपूर मेहनत केलेली आहे आणि या ठिकाणी चक्कीमध्ये म्हणजे गिरणीमध्ये पीठ दळून घेतलेलं आहे. या ठिकाणी रामबंधूसारखे मसाले आपण टाकून घेतलेले आहेत. या ठिकाणी पीठ भिजण्यासाठी आपण या बॉक्समध्ये या ठिकाणी थोडं पाणी टाकून 5 मिनटं झाकून ठेवलेले आहे. झाकल्यानंतर हे बघू शकता कशा प्रकारे पीठ मळून झालेले आहेत. या ठिकाणी प्रेस मशीनवर टाकून या ठिकाणी अशा प्रकारच्या पट्ट्या निघतात आणि त्या पट्ट्या अशा प्रकारे या मशीनमध्ये टाकल्या जातात. या ठिकाणी असे गोल गोल पापड आपले तयार होतात. ह्या गोल गोल पापड वर्षभर टिकून राहतात, खायला अगदी चविष्ट असतात. ज्यांच्याकडे अजिबात वेळ नाही त्यांनी असेच पापड करून खायला हवे. या ठिकाणी हीटिंग मशीन आहे. या ठिकाणी 12 प्लेट असतात. 12 प्लेटमधून निघून या ठिकाणी असे पॅकिंग करून ग्राहकांपर्यंत पोहोचतात.